मित्र हो, मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानामध्ये गेले 5 दिवस उपोषणाला बसले होते, त्यांचं उपोषण संपवण्यामध्ये राज्य सरकारला आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांना यश आलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी आपल्या 6 सहकाऱ्यांसह मनोज जरांगे पाटील यांना पटवलेलं आहे. एका बाजूला जरांगे पटलेत आणि दुसऱ्या बाजूला राज्यातले ओबीसीचे सगळ्यात मोठे नेते असलेले छगन भुजबळ हे आता मात्र पेटलेत. आता छगन भुजबळ हे थोडेसे उशिरा पेटले का, तर त्यांच्या पेटण्यामध्ये काही सांकेतिक गोष्टी त्यांना अंतर्भूत करायच्या होत्या का, तर त्याचं उत्तर होय होतं. आपलं पेटणं पण अगदी स्टायलिश पद्धतीने समाजासमोर आणि राज्यासमोर आणण्यामध्ये भुजबळांना यश मिळालंय. काय घडलंय नेमकं, भुजबळांनी अशी काय स्टाईल मारली आणि हे सगळं पेटवलंय? राज्यभरात आता मराठा विरुद्ध ओबीसीचा जो कल्ला आहे तो आणखी कसा तीव्र झालाय, भुजबळ का शांत राहिले होते आणि या शांततेमुळे जरांगेंना कुठे फटका बसला, या सगळ्या गोष्टींवर आपण संक्षिप्त स्वरूपात विवेचन करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आपण गेले काही काळ आमच्यावर भरभरून प्रेम केलं, आमच्या अनेक व्हिडिओंना आपण खूप मोठ्या प्रमाणात पसंती दर्शवली आणि त्यामुळेच आमचा उत्साह हा उत्तरोत्तर वाढतोय. पण मित्र हो, तुम्हाला व्हिडिओ आवडतात हे जरी खरं असलं, तुम्ही ते इतरांना शेअर करता हे जरी खरं असलं, तरीही एक विनंती आपल्याला करायची आहे, ती म्हणजे आपण टाईम महाराष्ट्र हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही तसं विसरलात तर तुम्हाला दर्जेदार व्हिडिओ पाहायला मिळणार नाहीत. दर्जेदार व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही आवर्जून टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि मग शेअर करा, ही माझी आपल्याला नम्र विनंती आहे. मित्र हो, छगन भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यामधला पहिल्या आंदोलनाच्या वेळचा जो राडा होता तो का पेटला होता हे आपण समजून घेतलं पाहिजे. जरांगे एक बोलत होते, भुजबळ दुसरं बोलत होते. जरांगे आपल्या खेडवळ किंवा रांगड्या भाषेमध्ये भुजबळांवर टीका करत होते आणि भुजबळ हे तर महाराष्ट्राच्या राजकारणातले एक उत्तम नटसम्राट आहेत असं माझं आणि आपल्यापैकी अनेकांचं मत असेल की भुजबळ जितकी दुसऱ्याची उत्तम मिमिक्री करू शकतात, मला वाटतं त्यानंतर तो मान फक्त राज ठाकरेंकडेच जाऊ शकतो. तर अशा भुजबळांनी या आंदोलनाच्या वेळेला कमालीची शांतता बाळगली होती.
याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे की आता भुजबळ हे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, मंत्रिमंडळातील एक ज्येष्ठ सदस्य आहेत आणि त्यामुळे गेले अनेक वर्षांचा किंवा काही दशकांचा आपण जर विचार केला तर ते महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत. जवळपास ते 5 दशकं महाराष्ट्राचं राजकारण करतायत आणि एकूणच समाजाचं राजकारण करतायत. त्यांची जी समता परिषद आहे ती ओबीसींच्या हक्कांसाठी काम करते. ही जी समता परिषद आहे हिचा गेल्या काही काळामध्ये भुजबळांनी ज्या पद्धतीचा वटवृक्ष बनवलेला आहे त्या वटवृक्षाच्या पारंब्या पाहिल्यानंतर एरवी मराठ्यांचे नेते म्हणून स्वतःला ग्रेट मराठा म्हणून घेणाऱ्या शरद पवार यांच्या छातीतही भुजबळांच्या या यशामुळे काही वेळेला धस होत. तर तेच छगन भुजबळ आज जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली या बैठकीसाठी छगन भुजबळ हे उपस्थित राहिले नाहीत. आता इथे बघा त्यांनी कसा ड्रामा केला. ते पक्षाची जी बैठक होती, कारण आधी पक्षाची बैठक होते आणि त्यानंतर कॅबिनेटची बैठक होते. पक्षाच्या बैठकीत जे ज्येष्ठ नेते आहेत ते मार्गदर्शन करतात आणि मग त्यातले जे काही कॅबिनेट मंत्री आहेत ते मंत्रिमंडळाच्या बैठकीला जातात. तर त्यावेळेला मात्र पक्षाच्या बैठकीसाठी भुजबळ उपस्थित राहिले, पण ते कॅबिनेटच्या बैठकीला काही गेले नाहीत. ते अगदी मागल्या पावलाने परत आले आणि त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. आता हे सगळं होत असताना जरांगे पाटलांनी तिथून लगेच मराठवाड्यातून एक प्रतिक्रिया दिली की भुजबळ नाराज आहेत याचा अर्थ मराठ्यांना आरक्षण मिळालं.
छगन भुजबळ बैठकीला जाणार नाहीये, GR काढला म्हणून तो नाराज आहे. बैठकीवर त्यांनी बहिष्कार टाकला. याचा अर्थ असा होतो हा GR पक्का आहे.
हे जरांगे पाटील का करतायत? तर हे जरांगे पाटील भुजबळांची कळ काढतायत. पण भुजबळ या वेळेला मात्र खूपच एकदम जंटलमन असल्यासारखे वागतायत. ते म्हणाले या बाबतीत आम्हाला माहीतच नव्हतं की अशा पद्धतीत ओबीसींच्या आरक्षणांमधून मराठ्यांना काही दिलं जाणार आहे वगैरे. तर त्याच वेळेला जे विनोद पाटील आहेत, मराठा नेते आहेत, ते सुद्धा सकल मराठा समाजासाठी काम करत असतात. अनेक मोर्चांमध्ये किंवा जे महामोर्चे निघाले त्यामध्ये त्यांचा महत्वाचा वाटा होता. ते म्हणाले की जे सरकारने दिलेली जी काही कागदांची जंत्री आहे ती म्हणजे एक माहिती पुस्तिका आहे, तो अध्यादेश नाहीये किंवा त्यातून आरक्षणाचं काही भलं होईल असं समजण्याचं कारण नाहीये. तर दुसऱ्या बाजूला ओबीसींचे जे नेते आहेत ते सुद्धा एकमेकासमोर उभे ठाकलेले आहेत. मग ते तायवाडे असतील, हाके असतील, या सगळ्यांनी एकच कल्ला करायला सुरुवात केलेली आहे. काही ठिकाणी हा जो सरकारचा GR काढणार म्हणून सांगितलं किंवा GR काढला असं जे काही भासवण्यात आलं त्याची होळी अनेक ठिकाणी राज्यात, लातूरमध्ये असेल, नांदेडमध्ये असेल, नाशिकमध्ये असेल, सिन्नरमध्ये असेल, अशा ठिकाणी करण्यात आलेली आहे. यातून घडलंय काय, तर सरकारने जरांगेंना पटवलंय, पण हा सगळा उपद्व्याप जो काही फडणवीस आणि शिंदे पवारांच्या सरकारने केलेला आहे त्याच्यामुळे छगन भुजबळांना पेटवलेलं आहे. आता जसं सत्तेवर लात मारायला अनेक नेते समाजासाठी तयार होतात, तसे आता भुजबळ तयार होणार का? तर आजच्या घडीला जर आपण ओबीसींचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये गेल्या काही काळात ओबीसींचा सगळ्यात मोठा नेता म्हणून वावरण्याचं, काम करण्याचं आणि ओबीसींना आश्वासक वाटेल असं पाऊल उचलण्याचं सामर्थ्य जर कोणामध्ये होतं तर ते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यामध्ये होतं. आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर आता महाराष्ट्रातला ओबीसी हा छगन भुजबळ यांच्याकडे पाहतोय. छगन भुजबळांनी हे जे सगळं केलंय किंवा ते बोलतायत, ते म्हणाले आम्ही आता या सगळ्या प्रकरणामध्ये वकिलांशी बोलू आणि त्यानंतर न्यायालयात जाऊन याच्याबद्दल दाद मागू. आता मी जे म्हटलं ना, आपण जरांगेंना पटवलंय, ते कुठे पटवलंय तर ते इथे पटवलंय. त्याला पुढे मी सांगतो आपल्याला काय पटवण्यामध्ये कुठे बाजी मारली आहे राधाकृष्ण विखे पाटलांनी ती. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे अभ्यासू नेत्याप्रमाणे त्यांच्या विशेष समितीने बनवलेला जो GR आहे किंवा मसुदा आहे याची फोड करून किंवा त्याचं स्पष्टीकरण, त्याचं विवेचन हे ओबीसी किंवा मराठा नेत्यांना देऊ शकतील का? याचं उत्तर सुद्धा आता राधाकृष्ण विखे पाटलांना द्यावं लागेल. हा, त्यांनी हे खरं आहे की त्यांनी शांततेत घेतलं, ते काल त्या मराठ्यांच्या दरबारात गेले, तिथे जरांगे पाटलांच्या समोर त्यांनी पेशी केली, मग त्याला जी साक्ष दिली ती शिवेंद्रराजे भोसलेंनी दिली, हे सगळं खरं आहे. पण या सगळ्यातून मराठ्यांना आरक्षण मिळण्याची प्रक्रिया सुरू होणार की नाही हा त्यातला कळीचा मुद्दा आहे. आता याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, आपण जर पाहिलं तर 1884 मध्ये निजामाच्या राजवटीमध्ये ज्या नोंदी होत्या त्याला हैदराबाद गॅझेटियर म्हटलं जातं. आता या नोंदींनुसार मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे का, त्याच्यामध्ये कोणतीच अडचण येणार नाहीये का, याची खातरजमा ही सरकारला करावी लागेल. बघा, हे सरकारी अधिकारी जे आहेत ते आता हे जेव्हा आंदोलन चिघळलं, मुंबईचं मातेरं झालं, त्यावेळेला सनदी अधिकाऱ्यांनी घोळ घातला. म्हणजे मग ते सगळेच असतील त्याच्यामध्ये, पोलीस आयुक्त असतील, महापालिका आयुक्त असतील किंवा अतिरिक्त आयुक्त असतील किंवा मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव असतील, मुख्य सचिव असतील, या सगळ्यांनी घोळ घातला आणि प्रत्येक मोठा अधिकारी दुसऱ्याकडे बघत राहिला. याचं कारण काय? याचं कारण असं आहे की राज्याची जी एकूणच सत्तेची परिस्थिती आहे ती भले फडणवीस स्कॉलर स्टुडंट आहेत हे जरी खरं असलं तरी आत्ता फडणवीस हे स्वतंत्रपणे काही करू शकतील असं चित्र हे सध्या सत्तेच्या सारीपाटावर दिसत नाहीये.
आणि हे सगळ्यात पहिल्यांदा कोणाला कळतं, म्हणजे जसं पाऊस आल्याचं पावशा पक्षाला कळतं तसं सरकार बिघडलंय किंवा सरकारमध्ये काहीतरी घडतंय हे पहिलं कळतं सनदी अधिकाऱ्यांना. आणि त्यामुळे मग अश्विनी जोशी असतील किंवा देवेन भारती असतील, भूषण गगराणी असतील, राजेश कुमार असतील किंवा इतर कोणतेही जे अधिकारी असतील, हे एकमेकाकडे बघत राहिले आणि त्यांच्या त्या बघण्या बघण्यामध्येच मुंबईचं वाटोळं झालं. आता ही गोष्ट न्यायालयाच्या लक्षात आली आणि न्यायालयाने आपला दट्ट्या काढताच सरकारला आणि जरांगेंना एकमेकासमोर येऊन बोलावं लागलं. जरांगेंच्या हे लक्षात आलं की सरकार आता आपली पिसं काढायला घेतंय, त्यामुळे जरांगेंची पण देहबोली ही काल तुम्ही त्या व्यासपीठावर कशी होती ते बघा, ती सरकारला समजून घेण्यासारखी होती. आणि सरकारची देहबोली ही जरांगे जे सांगता आहेत ते सगळं चुकीचं आहे असं समजण्याचं कारण नाही अशीच होती. कारण हे जे स्थानिक पातळीवरचे मग अतिरिक्त जिल्हाधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील किंवा जे जात अधिकारी असतील, यांनी प्रचंड घोळ घालून ठेवलेला आहे, हे आता सरकारला कबूल करायचं. आणि मग या सगळ्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावरचा एक व्हिडिओ मी स्वतंत्र करणार आहे. पण देवेंद्र फडणवीस हे एका चाणाक्ष नेत्याप्रमाणे वावरताना दिसले, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये जे त्यांचे राजकीय हनुमान जे आहेत ते नंतर बोलायला बाहेर पडले. जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्ला सुरू होता जरांगेंकडून, त्यावेळेला हे यातले बहुतेक चिडीचूप होते, मोजके काही बोलत होते की ज्यांना फक्त देवेंद्र फडणवीसांशी घेणं देणं आहे ते बोलत होते, पण उरलेले मात्र कुठे मराठा समाजाचा फटका आपल्याला नको बसायला नको म्हणून प्रयत्न करताना दिसत होते. आता हे सगळं होत असताना भुजबळ जे पेटलेले आहेत त्या भुजबळांच्या पेटण्यामध्ये सरकारला धग लागू शकेल इतकं आंदोलन उभं करण्याची क्षमता आता भुजबळ दाखवू शकणार आहेत का? ते मंत्रिपदापासून दूर जाऊन समाजासाठी उभे राहू शकणार आहेत का? तर जसं वकील गुणरत्न सदावर्ते म्हणतात की संविधानानुसार आरक्षणाचा एक कायदा बनलेला आहे आणि या कायद्यानुसार एखाद्या गॅझेटने कुणालाही आरक्षण देता येत नाही किंवा घेता येत नाही. आता गुणरत्न सदावर्ते यांना नेहमीच अनेक लोक ट्रोल करत असतात, त्यांची खिल्ली उडवत असतात, पण गुणरत्न सदावर्ते जे काही म्हणतायत ती एक न्यायालयीन भाषा आहे. आपण आधी गुणरत्न सदावर्ते काय म्हणतायत ते संक्षिप्त स्वरूपात बघूया.
आपण संविधानाचे 3-13 वाजवायची हिंमत एकत्रित येऊन करण्याचे काही कारण नाही. मुख्यमंत्री महोदय ब्राह्मण समाजाचे आहेत, मुख्यमंत्री महोदय ब्राह्मण समाजाचे आहेत, मुख्यमंत्री महोदय ब्राह्मण समाजाचे आहेत. घेरू नका.
आम्हाला माहिती आहे शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आपण दरेगावाला नेहमीच जात असता जेव्हा आपल्या डोक्यावर ताण पडतंय, परंतु आपण दरेगावाला जाऊन ओबीसींची वाट लागावी असं आपल्यामधून कधीच अपेक्षित नाही, कधीच अपेक्षित राहणार नाही. मी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना आवाहन करतो, कालचा शासन निर्णय हा अल्ट्रा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे. तुम्ही आज चालू असलेल्या बैठकीमध्ये शिंदे साहेब हा शासन निर्णय मागे घ्यायला सांगा. या निर्णयातून मराठा भावांचा काहीच फायदा होणार नाही.
आता आपण पाहिलं गुणरत्न सदावर्ते हे अनेकदा देवेंद्र फडणवीसांच्या कडेला बसून बोलतायत का असं वाटण्यासारखं त्यांचं वक्तव्य असतं. मग आता तेच देवेंद्र फडणवीस काय म्हणतायत तेही आपण बघूया.
मुळातच जे मराठवाड्यात राहणारे आमचे मराठा समाजाचे लोक आहेत यांचा कधी काळी त्यांच्या रक्तनात्यातल्या कोणाचाही कुणबी म्हणून उल्लेख झाला असेल तर त्यांना आपल्याला नियमाने ते सर्टिफिकेट देता येतं आणि हैदराबाद गॅझेटियरमुळे अशा प्रकारची नोंदी शोधणं हे सोपं होणार आहे आणि त्यातनं फॅमिली ट्री एस्टॅब्लिश करून अशा प्रकारचं आरक्षण देता येणार आहे. म्हणजे एकीकडे ज्यांना अशा प्रकारचा पुरावा मिळेल त्या सगळ्यांना ते आरक्षण मिळेल आणि जी ओबीसी समाजात भीती होती की सरसकट सगळे अशा प्रकारचं आरक्षण घेतील आणि ज्यांच्याकडे पुरावा नाही तेही आरक्षण घेतील आणि इतरही समाजाचे त्याच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतील, तर तशा प्रकारे आता या ठिकाणी होणार नाही. ज्यांचा खरा क्लेम आहे पण कागदपत्रांच्या अभावी त्यांना तो क्लेम मिळत नव्हता, अशा मराठा समाजाच्या लोकांना आता याचा फायदा मिळणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक मराठा समाजाकरता अतिशय चांगला निर्णय आणि विशेषतः हा सगळा प्रश्न सर्वाधिक मराठवाड्यामध्ये होता, कारण मराठवाड्यात रेकॉर्ड्स नाही आहेत आणि म्हणून मराठवाड्याकरता हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा होता आणि मराठवाड्यातनं इतरही भागांमध्ये राहायला गेलेले जे लोक आहेत त्यांच्याकरता महत्त्वाचा होता. मला असं वाटतं की त्याच्यावर एक संवैधानिक तोडगा आम्ही काढू शकलो आहोत, एक असा तोडगा काढू शकलो आहोत की जो कोर्टातही टिकेल आणि त्यातनं लोकांना फायदा होईल.
आता आपल्या लक्षात आलं की देवेंद्र फडणवीस म्हणतायत कायद्यात टिकेल असं आरक्षण दिलेलं आहे, पण मित्र हो, ओबीसी ज्या वेळेला न्यायालयात जातील त्यावेळेला मी आपल्याला खात्रीने सांगतो की असं एखादं गॅझेट काढून एखाद्याची जात बदलण्याची किंवा ती बदलली आहे असं सांगण्याची सोय न्याय पातळीवर किती टिकेल हे आत्ताच सांगणं धाडसाचं आहे. आता हे सगळं होत असताना देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल अनेकांनी कौतुक करायला सुरुवात केलेली आहे, पण ते त्यांचं कौतुक सुरू व्हायच्या आत काल ज्या वेळेला हा निर्णय आला त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही ठिकाणी मुलाखती दिल्या. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना जे वाशीला घडलं होतं त्यातून मराठा समाजाच्या हाती काही लागलं नाही अशी टीका राज ठाकरेंपासून अनेकांनी केली. पण आत्ता देवेंद्र फडणवीसांनी जे केलेलं आहे ते एकनाथ शिंदेंनी केलेल्या गोष्टीपेक्षा अधिक मोठ्या प्रमाणात खिल्ली उडवणारं ठरणार आहे का, याचा निर्णय हा ओबीसी समाजाचे नेते हे न्यायालयात गेल्यानंतर येणार आहे. आत्ता अभ्यासक आपापल्या परीने या संपूर्ण गॅझेटचा, GRचा म्हणजे अध्यादेशाचा कीस काढतायत आणि तो काढलेला कीस हा मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी, ओबीसींचं आरक्षण आहे ते टिकण्यासाठी किती महत्त्वाचा असणार आहे हे आपल्याला कळणार आहे. सरकारने मंगळवारी मनोज जरांगे पाटील यांना पटवलंय, पण दुसऱ्या दिवशीच ओबीसींचा जो कल्ला झाला त्याने छगन भुजबळांना पेटवलेले. पण हे पेटवलेले छगन भुजबळ किंवा त्यांच्या पेटण्याच्या ज्वाळा या राष्ट्रवादीला बसू शकतात की फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीला बसू शकतात? इतका मोठा आवाका आता सध्या मंत्रिपदावर बसलेल्या भुजबळांना करण्यामध्ये खरंच स्वारस्य आहे का? कारण त्यांनी मंत्रिपद तर नडून मिळवून घेतलेलं आहे. अजितदादांनाही ते नडलेत आणि फडणवीसांनाही ते नडलेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपलं मंत्रिपद भुजबळ सोडणार की समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसींचा आगडोंब उसळवणार? भुजबळ नडले नाहीत म्हणून जरांगे मुंबईमध्ये फारसे चढले नाहीत असं राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे. आता भुजबळ नडायला लागलेत, भुजबळांचं नडणं फडणवीसांना अडचणीचं ठरणार की जरांगेंना आणखी खोल दरीत ढकलणार, याचा फैसला येत्या काही काळात होणार आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं? मी जे म्हटलंय की मनोज जरांगेंना सरकारने पटवलंय आणि भुजबळांना पेटवलंय, हे आपल्याला पटतंय का? की हा संपूर्ण मराठा आणि ओबीसींच्या आरक्षणाचा जो जांगडगुत्ता झालेला आहे तो ना शिंदे सोडवू शकलेत ना फडणवीस सोडवू शकलेत आणि अगदी 4-4 वेळा मुख्यमंत्री असलेले मराठा शरद पवार हे सुद्धा आपल्या 6 दशकांच्या कारकिर्दीमध्ये सोडवू शकलेले नाहीयेत. त्यामुळे हा आरक्षणाचा मुद्दा हा एक शापित मुद्दा आहे का महाराष्ट्राच्या समोरचा? कारण इतर सगळे महत्त्वाचे प्रश्न बाजूला ठेवून या राज्यातले राजकारणी कधी न सुटणारा आरक्षणाचा मुद्दा सोडवायला बसलेत. आपल्याला काय वाटतंय मित्र हो? आपण या व्हिडिओच्या खाली अत्यंत सुसंस्कृत, सभ्य आणि अभ्यासपूर्ण भाषेमध्ये जर आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या तर या एका गहन समस्येवरती पुढचा व्हिडिओ आणणं आपल्याला शक्य होऊ शकेल. मित्र हो, छगन भुजबळ यांचं पेटणं हे सरकारला महाग पडू शकतं की मराठ्यांना?
जरांगे पाटील हे खरंच विजयी झालेत का? आपल्याला काय वाटतंय आपण जरूर आम्हाला कळवा. आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. पण त्याआधी मित्र आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे की आपल्याला व्हिडिओ आवडत आहेत त्याबद्दल आपले आभार आहेत, पण त्या आवडलेल्या व्हिडिओ नंतर टाईम महाराष्ट्र या चॅनेलला सबस्क्राईब करायला आपण कृपया विसरू नका, कारण आपलं सबस्क्राईब करणं किंवा आपल्या सबस्क्राईबचं एक बटन दाबणं हे आमचा उत्साह वाढवणार आहे आणि आपल्या उत्साहावरच आमची वाटचाल अवलंबून आहे. धन्यवाद.